इकडे चाललं बघा आता तुमच्या संगीताईच्या भाकरी मस्त पैकी. हा आज मस्त काय करायचंय आपल्याला, आज करूया अं, मटकी आणि बटाटा. लई दिवस झाला बघा खाल्लंच नाहीये. मी म्हणलं चला आज तेच करू, कारण की पोरशाला काही सुधरेना, काय करू काय करू. झिंगे बोंबील आहेत पण झिंगे बोंबील मला नको, आज मस्तपैकी हेच करू काहीतरी व्हेजिटेरियन. मेथीची भाजी पण आणली सोबत, मेथीची भाजी पण ढाबा स्टाईल करूया बरं का. भाकरी झाल्या तर रात्रीच्या चपात्या पडल्या होत्या, पाच सहा चपात्या पडल्या. तर मग मी काय केलं माहिती का, चार हे टाकल्या बाजरीच्या भाकरी. आणि हो, तुम्ही कशी करताय मटकी बटाटा मला नक्कीच सांगा. मटकीची डाळ आणि बटाटा कशी करताय मला सांगा बरं का भावना बहिणी.
पहली बार आ रहा है या कोई बहुत बड़ी दावत हो रही हो या हम कुछ बड़े लोगों को अपने घर पर खाने के लिए बुला रहे हैं। आहार बनाते
सकाळी सकाळी कसं आहे म्हणजे घरा इथं ना लय गरमत आहे घरामध्ये, आणि इथं खिडकी नाही, म्हणजे एक आहे छोटी खिडकी, मोठी नाहीये. तर तुम्हाला तर माहिती आहे, लय वेळेस म्हण सांगत असते मी व्हिडिओमध्ये, मी दाजीला लय वेळेस म्हणलं इथे खिडकी पाडून घ्या, खिडकी पाडून घ्या, पण काय करणार, सात ते आठ दरम्यान स्वयंपाक करून घ्यावा लागतो, नाही तर मग दुपारच्या आता मग इथं यायचं म्हणजे घरामध्ये असं बसू सुद्धा वाटत नाही, एवढं गरमत आहे. काय सांगू तुम्हाला.
जब तक ये गल ना जाए
दाजीला म्हणलं, दाजी काय म्हणते तर आपल्याला दुसरंच घर घ्यायचंय, दुसरंच घर घ्यायचंय, कशाला कुटाणा करायचा. आणि कुटाणा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपल्याला इकडून हेच नाही, जागाच नाही, पलीकडून जागा आहे ना तिकडून, तर ते दुसऱ्याचे घर तिकडून. लोक कसे आपले आजूबाजूचे लोक लय दुश्मन आहेत, चांगले नाही, शेजार चांगला नाही, तर त्याच्यामुळे आहे ना टा करू वाटत नाही खिडकी, खिडकीतून काही टाकायचं नसलेलं ताण होय भावंड बहिण, त्याच्यामुळे आहे ना खिडकी. हा मला एका ताईनं कमेंट पण टाकलेली की ताई इथे किचन वाटा करून घ्या. किचन वाटा होता इथं, असा किचन वाटा होता उभा उभा, तर मी रागा रागात तोडून टाकला. का माहितीये का दाजीनं मला तिथं ते आपलं नाही काही भांडे घासायचं नसतंय का, तर ते नाही म्हणून दिलं. मग मी काय केलं माहितीये का, राग राग पुरा किचन वाटाच तोडून टाकला. नुसती फरशी ठेवली होती तिथं, भिता इटा बा हे केलंय, भितड बांधले. घर बांधायचं म्हणलं ना दाजीला कसं माहितीये का, पिदाळीच मिस्त्री भेटले. कांदा आणि टमाटा इकडे टाकले, तेल टाक. आणि हे बघा दाजीला मी याच्यामुळे बोलत असते सारखं सारखं. बघा भांडण बनवून टमाटे आले ना बघा, बघा पुरे सडके टमाटे आहे का, असं करते दाजी. म्हणजे कसं आहे माहितीये का, माणसाला बघून लोक हे असे काही काही माणसाला हेच बरं का चिकटवाणी म्हणजे असे बघते जे सर लोक असतात का, की म्हणतात सर लोकांच्या का मागं लागतात. नाही, खरी गोष्ट सांगायचं तुम्हाला, जे सर लोक असतात का मास्तर, ते लय असं निवडून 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 घेतात. खरी गोष्ट सांगायची.
आणि पैसे पण आहे ना, जिथं दोन रुपये असेल ना तिथं एक रुपया करतात. कोथरीम जर पाच रुपयाला असले ना तर मग दोन रुपयाला दी. एवढं म्हणजे एवढी बारकाई करतात. तर इकडे मी दहा मिनिटापूर्वी आहे ना मटकीची डाळ भिजाय घातली होती, कारण की काय झालं माहिती आहे का, भाजीला काय करावं काय करावं हे रोजच आपलं सकाळ संध्याकाळचं टेन्शन असते, हो की नाही भावना बहिणो, खास करून बहिणीसाठी हा. <laughs> तर असं होतंय. आणि असं नाही की हो भावांना पण फिकीर पडतीच, कारण की बायका विचारतात फोन लावून, अहो आज भाजी काय करायची हो, आहे की नाही. मी तर विचारते दाजीला सारखं सारखं भाजी काय करायची भाजी काय, दाजी म्हणजे साहेब डायरेक्ट सांग ना मटण आणायचं आहे म्हणून, कशाला आयडिया आयडिया सांगते. अशी गोष्ट आहे काही बरं का ना याची. तर मी चार बटाटे आणि थोडी मटकीची डाळ भिजू घातली होती आणि टमाटर टाकलं एक दोन कांदे टाकले मस्तपैकी, त्यात आता कोथिंबीर टाकली चिरून सई ना. म्हणलं चला आज कोरडी मस्तपैकी बा हेच करूया डाळ, म्हणजे थोडं पाणी टाकवा. आता टाकायला मी थोडा कांदा लसण मसाला परवीन आमच्याकडं म्हणते, तर घरचा थोडं तिखट टाकलं आणि थोडं दाळचं टाकलं आपलं लाल तिखट, बस बाकी काय नाही. आणि हळद टाकली, जिरं टाकली, मोहरी टाकली. हां अद्रक लसूण जर तुम्हाला ठेसून टाकत असलं तुम्ही ते पण ठेसून टाकताय टाकू टाकू टाकताय, पण माझ्याकडं ऑलरेडी ती जे होतं कांदा लसूण मसाला मी ते टाकलं आहे. याच्यामध्ये मी मॅगी मसाल्याची पुडी पण नंतर टाकलेली आहे. आणि थोडं शिजू सोड थोडी वाफ देऊ वाफ दिली आणि नंतर थोडं पाणी टाकली. अशी मी मटकी आणि बटाट्याची आज भाजी केलेली आहे. मट मटकीची डाळ बटाटा आमच्या गावाकडले आवडीनं करतात लोक बायका हे. आणि जर आता हे मटण असतं तर मी मटण पण टाकलं असतं याच्यामध्ये. तुम्हाला तर माहिती आहे ना तुम्ही संगीता काही पण करते हो, पण काय करू मटण नव्हतं. पण चला सगळे लाईक करा, फॉलो करा सगळेजण, शेअर पण करा व्हिडिओ.
जो भोग है ये दुनिया का I am sure
तर इकडे चालली भांडण म्हणून आपली मस्तपैकी कढी करणं. आता
अपनी ओरिजिनल फॉर्म में हमारे सामने रखता है। ये मुझे I am sure कहीं नहीं होगा और दुनिया में।
और ऐसा भी भोग है जो अभी हम नहीं बना पा रहे हैं, जैसे काला का एक भोग है, जैसे
यानी कि
डाळ झाली, डाळीमध्ये मी थोडं पाणी टाकलंय ते पण नाही दाखवलं बरं का तुम्हाला, ध्यानच नाही राहिलं.
अन्न रसावली, तो अन्न रसावली हम आज बना के आपको दिखाएंगे।
हे बघा डाळ झाली आणि आता इकडे टाकली मी थोडी कढी, कारण की कढी आवडती दाजीला,
तो हम बनाने वाले हैं आज इसी प्राचीन खाने में से एक उससे भी प्राचीन रेसिपी जो एक तरीके से वो है अन्न रसा अन्न रसावली।
मग त्याच्यामुळे म्हणलं चला. आणि भाजी असली ना डाळ भाजी मग अशा दोन तीन भाज्या कराव्या लागतात मला.
और
अन्न रसगुल्ले के बारे में ऐसा है कि कहा जाता है कि जब कृष्ण भगवान छोटे थे तो उन्हें चावल खाने की आदत थी।
मटण असले मग नाही, मटण असलं की एकच करायचं, पण आपलं हे असलं असलं ना भाजी मग अशा दोन तीन करावं लागतात.
चावल खिलाने के लिए उनके माता ने जो सब पदार्थ थे उनके प्यारे, घी है, मलाई है, दही है, ऊपर की जो सिकी हुई मलाई है, ये सब पदार्थ तैयार है, मिक्स करके के अंदर चावल पका के।
बापरे आंबट झाली. दही लय आंबट होतं बघा.
तो भगवान कृष्ण जो है, भगवान विष्णु के दूसरे स्वरूप हैं और जगन्नाथ मंदिर में भी जो है भगवान विष्णु आते थे, वहाँ पे खाना खाते थे, इसीलिए बड़े चाव से लोग जो है ये अन्ना रसबली खाते थे, क्योंकि ये भगवान का खाना था।
थोडं टाकते बेसन आता. बे कढीमध्ये काय टाकलंय मी, थोडी आपलं हे केलंय कोथिंबीर, लसण, जिरं थोडं वाटून टाकलं, म्हणजे टेस्ट ना
चलिए देखते हैं कि इस अन्न रसाबली में हम क्या क्या इंग्रेडिएंट्स डालेंगे, है ना। सबसे पहले मेन चीज़ तो है आपका चावल।
मेन चीज है चावल। उसके बाद हमको ये काकड़ी चाहिए, ये मलाई के बनता है।
हे असं होतं.
मलाई के ऊपर वाला जो जो हिस्सा आता है तो निकाल के उसको
मलाई का ऊपर वाला हिस्सा है, उसको निकाल के उसको सुबह चलिए, एक लेयर हो गया है, दूसरा लेयर पका रहे हैं।
आता भाजी करायची होती मला ढाबा स्टाईल, तुम्हाला म्हणलं होतं का होते भाजी करायची ढाबा स्टाईल मस्तपैकी थोडं खोबरं हे लावून.
और टोटल पंडित जी कितने लेयर बनते हैं?
पण काय झालंय माहिती का, आता मला लय गरमायला लागले, घबराट व्हायला लागले.
हम लोग का जो मंदिर में बनता है वो बारह लेयर का, लेकिन हम यहाँ पर आठ लेयर का बना रहे हैं।
मग मी काय केलं माहिती आहे का, थोडी मला तव्यावरच टाकते आता. थोडं मऊ हे टाकले लसूण आणि थोडे लाल मिरची, अख्खी लाल लाल मिरची.
अन्ना रसाबली बनाना भी काफ़ी डिफिकल्ट है और काफ़ी कुछ उसमें तरीके हैं जो फॉलो करने पड़ते हैं। छोटे मात्रा में अगर बनाओ तो ये चलो ठीक है, लेकिन लाखों लोगों के लिए ये इकोनॉमिक सेंस नहीं बनता है, थोड़ी महंगी चीज़ बन जाती है और इतनी बड़ी मात्रा में बनाना भी काफ़ी मुश्किल है।
त्याच्यामुळं आता मी काय केले म्हणलं जाऊ दे आता आधीच करूया म्हणलं भाजी, आहे की नाही. म्हणून तर कसा वाटला आजचा बेत आपला, नक्कीच
तो इस हिसाब से ये बनना बंद हो चुकी है।
लाईक कमेंट करा.
तो मेरे ख्याल से ये लॉस्ट रेसिपी ऑफ उड़ीसा है।
होय,
अब हम इसको गार्निशिंग भी कर रहे हैं।
ओके,
उस जमाने में भी हमारा गार्निशिंग था, जिसको हम मृत्यु बोलते हैं।
कढी पण झाली आपली मस्त.
जैसे भगवान के पास जब जाता है
कढीमध्ये आज हे नाही हा, भजी नाही का,
जाता है, क्योंकि देखने से खाने के लिए इच्छा होगा।
साधी केलेली
ये आपका अन्ना रसावली
कढी नाही केली, हे नाही केली, भजी नाही टाकलेली.
तैयार।
अशी परतून पण मस्त लागते. त्याच्यामुळे मग काय म्हणलं माहिती आहे का, हा मसाल्यात केली असती तर जरा जास्त झाली असती, पण आता काय करावं तोय सांगा. मला आला कटाळा, कटाळा म्हणजे इथं गरमायला लागले ओले कसं तरी व्हायला लागले, घबराट व्हायली.
वो पक के दिखाइए।
म्हणून मी काय केले, कढी आता आपली उकळी झाला.
इसका टेस्ट वाकई मतलब जिसे बोलते हैं ना, बिल्कुल स्वर्ग। हर लेयर में कुछ अलग ही बात है। जो इस डिश डिश की जो रिचनेस है, जो इसका जो डेयरी है, मावा, रबड़ी।